इडली बघा, मऊ लुसलुशीत आणि अगदी कापसासारखी नरम, अतिशय पांढरी शुभ्र अशी ही इडली झालेली आहे. आणि त्यासोबतच ऑथेंटिक चवीचं दाटसर असं सांबार. मी काही टिप्स इथे शेअर केलेल्या आहे आणि उडप्पी हॉटेलसारखा मेनू म्हणजे इडली सांबार घरी बनवायचा असेल तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार, स्मिताज रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण इडली बनवणार आहे. तर बघा, त्यासाठी मी एका ग्लासने रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तर 2 ग्लास मी रेशनचे तांदूळ साफ करून व्यवस्थित एका पातेल्यामध्ये घेणार आहे. आणि जे तुम्ही भांडं घ्याल त्याचं प्रमाण म्हणजे तेच भांडं कॉन्स्टंट ठेवायचं, त्याचंच प्रमाण घ्यायचं. त्याच ग्लासने मी अर्धा ग्लास उडदाची डाळ घेणार आहे. तर इथे अर्धा ग्लास मी डाळ घेतली आहे. आणि आता हे तांदूळ आणि डाळ मी एकत्रच कधी पण भिजायला ठेवते, वेगवेगळं ठेवत नाही. तुम्हाला ठेवायचं असेल तर वेगवेगळं ठेवू शकता, पण मी जवळजवळ 5 ते 6 वेळा स्वच्छ धुवून हे एकाच पातेल्यामध्ये व्यवस्थित भिजायला ठेवते. आणि यामध्ये मेथीचे दाणे थोडेसे टाकायचे, म्हणजे अगदी 1 चमचा मी मेथीचे दाणे याच्यामध्ये टाकलेले आहेत. आणि आता हे आपल्याला 5 ते 6 तास भिजण्यासाठी ठेवायचं आहे. तर मी दुपारी 2 वाजता भिजायला टाकलेलं आणि रात्री 9 वाजता मी वाटलं, जवळजवळ 7 तासांनी वाटलं. तर बघा, आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं मिश्रण सर्व. तर इथे मी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडंसे म्हणजे थोडं थोडंसं मिश्रण घेऊन वाटणार आहे. इडलीसाठी कोणताही जुना तांदूळ खूप गरजेचा आहे. नवीन तांदळाने इडली चिकट होते, व्यवस्थित होत नाही. तर त्यासाठी स्पेशल मी इथे गावाकडनं रेशनचा तांदूळ आणते. आणि आता आपल्याला हे मिश्रण असं मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर जास्त एकदम बारीक पण नाही आणि जास्त असं थोडंसं जाडसर पण नाही, तर मीडियममध्ये. आता तुम्ही इथे बघू शकता, मी टाकताना तुम्हाला दाखवते. तर मीडियममध्ये हे मिश्रण पूर्ण वाटून घ्यायचं आहे. आणि आपल्याला वाटताना थोडंसं पाणी लागतं, तर जास्त पाणी नाही टाकायचं, अगदी 1 ते 2 चमचा पाणी टाकायचं आणि वाटून घ्यायचं बारीक असं. तर इथे मी त्याच टायमाला एका वाटीमध्ये पोहे भिजायला टाकले. तर अर्धी वाटी मी पोहे घेतलेत आणि ते भिजायला ठेवलेत, म्हणजे पोहेसुद्धा इथे आपल्याला लागणार आहेत. तर जवळजवळ आपलं बॅटर पूर्ण वाटून झालंय आणि पोहे जे भिजवले होते, म्हणजे इडलीचं पीठ वाटताना मी पोहे भिजवते, तर ती पोहे भिजतात लवकर, 5च मिनिटात पोहे भिजतात. म्हणजे पीठ वाटून झाल्यानंतर लगेच आपल्याला पोहेसुद्धा वाटून ह्या बॅटरमध्ये मिक्स करून ठेवायचं आहे. तर आता सर्व साईडने चमच्याने व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून फर्मेंटेशनला ठेवायचं आहे. मी ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा सोडा वगैरे वापरलेला नाही, तरी सुद्धा ही इडली अतिशय मऊ आणि लुसलुशीत होते, तुम्ही बघू शकता. आता रात्रभर मी हे फर्मेंट करायला ठेवलंय एक ताट झाकून. तर सकाळी तुम्ही बघू शकता हे फर्मेंट झालंय, म्हणजे पीठ जेवढं होतं त्याच्यापेक्षा ते थोडंसं वाढलेलं आहे, फुगलेलं आहे. आता आपल्याला जेवढी इडली करायची त्याच्यामध्ये मीठ घालायचंय. तर मला पूर्ण पिठाची इडली करायची आहे, जेवढं पीठ होतं तेवढं, आणि आम्हाला तेवढी लागते. त्यामुळे मग आता मी त्याच्यामध्ये मीठ टाकलंय आणि व्यवस्थित त्याला पूर्ण पीठ व्यवस्थित हलवून घेतलंय. त्याच टायमाला मी पाणी बॉईल करायला ठेवलंय. तर इडली पात्रामध्ये मी पाणी बॉईलला ठेवलंय आणि पात्र काळं पडू नये म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू टाकते. आणि इडलीच्या ह्या ज्या प्लेट्स असतात त्याला मी पूर्ण तेल लावून घेतलंय. इथे आता ही इडली आपल्याला 15 मिनटं मीडियम गॅसवर ठेवायची आहे आणि वाफ जाऊ नये म्हणून मी त्याच्यावर जड असं खलबत्ता ठेवलेला आहे. 15 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता इडली अशी मस्त टम्म फुगलेली आहे आणि वाफलेली आहे. तर इथे बघा इडली वाव खूप मस्त झाली आहे, व्यवस्थित अशी वाफलेली आहे इडली. आणि आता इडलीची खासियत म्हणजे इडली पूर्ण थंड झाल्यानंतरच काढायची, म्हणजे ती व्यवस्थित निघते, बिलकुल चमच्याला किंवा इथे पीठ चिपकत नाही. तर इडली काढताना ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी सगळ्यांनीच. इथे बघा थंड झाल्यानंतर इडली काढल्यानंतर किती व्यवस्थित इडली निघते. तर इडली रेडी आहे. आता करूया सांबार. सांबारसाठी मी एक वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुतली 4 ते 5 वेळा आणि त्याच्यामध्ये 2 लालसर असे टॅमॅटो, छोटे छोटे टॅमॅटो होते म्हणून 2 घेतले. तर लालसर टोमॅटो मी असे धुवून इथे चिरून त्या डाळीमध्येच टाकणार आहे. त्याच्यात थोडंसं तेल आणि डाळ कुकरला लावणार आहे. तर मी ह्या भाज्या ज्या सांबारमध्ये टाकतात त्या भाज्या मी कुकरला नाही लावल्यात, कारण त्या शिजून गाळ होतात. त्यामुळे मी ह्या अशाच कच्च्या पक्क्या बॉईल करून घेणार आहे एक वाफ देऊन फक्त. त्याच्यासाठी मी लाल भोपळा, वांग, गवार, फ्लॉवर आणि शेवग्याची शेंग घेतलेली आहे. तर सांबारमध्ये भाज्या नेहमी थोड्याशा मोठ्याच कापून टाकायच्यात, म्हणजे त्या दिसायला पण छान दिसतात आणि खायला पण खूप छान लागतात. त्याच टायमाला मी चिंच, 2 छोटे छोटे चिंच अशा वाफवून घेतलेल्या आहे गरम पाण्यामध्ये, म्हणजे चिंचेचं पाणी सुद्धा आपल्याला सांबारमध्ये घालायचं आहे. तर इथे बघा मी गाळून घेते चिंचेचं पाणी, व्यवस्थित स्मॅश करून हातानेच त्याच्या बिया वगैरे त्या बाजूला जाव्यात किंवा त्याचा ते दोऱ्या वगैरे असतात त्या, तर ते निघण्यासाठी मी त्याला गाळून घेत आहे चिंचेचं पाणी. तर चिंचेचं पाणी रेडी आहे, भाज्या वाफवून रेडी आहेत आणि आता आपण फोडणीकडे वळूयात.
तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे तुम्ही बघू शकता एक वाटी चिंचेचं पाणी झालेलं आहे आणि आपले डाळ पण शिजून रेडी आहे. तर इथे डाळ आपल्याला व्यवस्थित अशी गरगटून घ्यायची आहे. तर बघा मी पळीच्या साहाय्याने जेवढी होईल तेवढी डाळ अशी स्मॅश करून म्हणजे गरगटून घेते आहे. आणि कढईमध्ये तेल तापायला ठेवलंय. तर 1.5 पळी मी तेल घेतलंय. तेल तापलं की त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकणार आहे. आणि सांबारसाठी लसूण घ्यायचा आहे. तर लसूण हा ठेसून नाही घ्यायचा, तर लसूण चॉप करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि कांदा पण आपल्याला मी छोटे छोटे 2 कांदे घेतलेत, पण कांदे पण मी असे मोठे मोठे चौकोनी असे पीस करून घेतलेत. सांबारला असेच कांदे लागतात. तर लसूण चॉप करून घेतलाय, तो पण व्यवस्थित शॅलो फ्राय होऊ द्यायचा तेलामध्ये. त्यानंतर आता कांदा टाकायचा. कांदा टाकल्यानंतर कांदा पण आपल्याला
कच्चा पक्का असाच फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी ब्राऊन नाही करायचा आहे कांदा. तर इथे तुम्ही बघू शकता कांदा आपला व्यवस्थित फ्राय होतोय. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये कढीपत्ता ॲड करणार आहे. तुम्ही माझ्या रेसिपीमध्ये बघतच असाल मी कढीपत्ता नंतर ॲड करते. त्याचं कारण म्हणजे कढीपत्ता तेल ॲब्झॉर्ब करतो, त्यामुळे कढीपत्ता मी कांदा टाकल्यानंतरच ॲड करते. इथे बघा आता मी कढीपत्ता ॲड केलाय. हे सगळं मी वॉश करूनच घेतलेलं आहे. ही तयारी मी आता म्हणजे जेव्हा डाळ वगैरे शिजत होती तेव्हाच मी ही तयारी करून ठेवलेली होती. आता आपण मसाले ॲड करूया. तर मी लाल मसाला ॲड केलाय, हळद, तुमच्या चवीनुसार तुम्ही मसाल्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर आम्हाला मीडियम हवंय आणि त्यासाठी मी 2 म्हणजे 2.5 चमचे लाल मसाला ॲड केलाय आणि हा सुहानाचा सांबार मसाला आहे तो पण मी 2 चमचे ॲड करणार आहे. तर बहुतेक जण नंतर ॲड करतात, पण मी तेलामध्येच मसाला मिक्स करते. तर सांबार मसाला पण मी व्यवस्थित आता तेलामध्ये सर्व हे फ्राय करून घेणार आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर आता मी ह्याच्यामध्ये भाज्या टाकणार आहे. तर भाज्या बॉईल झालेल्या मी पूर्ण हे बघा टाकलेल्या आहेत. भाज्या पण जास्त नाही शिजवल्यात, तर थोड्याशा कच्च्या पक्क्या शिजवल्यात आणि म्हणजे आता त्या उखळणार आहेत डाळीमध्ये परत, म्हणून त्या थोड्याशा अशा कच्च्या पक्क्या शिजवायच्या. त्यानंतर आता आपण गरगटून घेतलेली डाळ ॲड करायची आहे. तर ही तुरीची डाळ ॲड केली आहे. खूप छान सुगंध येतोय आत्ताच. डाळ ॲड केली. आता ह्याच्यामध्ये खूप मायन्यूट अमाऊंटमध्ये गूळ ॲड करायचं आहे. गूळ ॲड केली की लास्ट स्टेपला आपल्याला ह्याच्यामध्ये प्रमाण बघून मीठ टाकायचं आहे. तर बघा मी इथे 1.5 चमचा असं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून सर्व बाजूने व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि जी कोथिंबीर कापलेली ती सांबार उकळल्यानंतर ती कोथिंबीर टाकायची. तुम्ही ह्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी तशी करू शकता. कोणाला घट्ट सांबार आवडतो, कोणाला पातळ. तर बघा इथे सांबार आपला रेडी झालेला आहे. आता मी गॅस बंद केला आणि कोथिंबीर वरतून ॲड केलेली आहे. चला करूया आता सर्व. तुम्ही पण नक्की घरी एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली नक्की कॉमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.